लोक महाराष्ट्र लाईव्ह, जनतेचा रोखठोक आवाज.
नमस्कार, मी किरण जाधव. लोक महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जळगाव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा निघाला. शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. तसेच ठिबक सिंचन, तुषार सिंचनचे दोन हजार तेवीस चोवीसचे ठिबक अनुदान एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, नुकसान भरपाई, पीक विमा, ठिबक सिंचन अनुदान
की आमचा शेतकरी गेल्या दोन वर्षापासून सूक्ष्म सिंचनाअंतर्गत ठिबक आणि तुषार सिंचनामध्ये ठिबक केलं आणि पूर्वसंमतीतून शासनाने सांगितलं की तुम्ही ठिबक करा, आम्ही ठिबक केला, बिलं अपलोड केले, परंतु बावीसपासून बावीस तेवीस तेवीस चोवीस असे दोन वर्षाचे जवळजवळ एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये फक्त जळगाव जिल्ह्याचे घेणे बाकी आहेत. अद्यापर्यंत शेतकऱ्यांनी व्याजाचे पैसे काढून उसनवारीने घेऊन इकडे व्याज भरता, इकडे उसनवारीवाले दम टाकत नाही आणि इकडे अनुदान आम्हाला शासन देत नाही. त्याच्यामुळे आम्हाला आज हे आंदोलन आक्रोश मोर्चा काढावा लागला.
या व्यतिरिक्त काय मागण्या आहेत अजून आपल्या?
या व्यतिरिक्त माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं विधिमंडळामध्ये की नारपार ही योजना आम्ही मान्यता देतोय, परंतु केंद्राने या योजनेला नाकारलं, त्याला मंजुरी मिळाली नाही, तर ही शुद्ध फसवणूक शासन आमची करतायत. आमची अशी दुसरी एक मागणी आहे की शेतकऱ्यांचा हा जो नारपारचा प्रकल्प आहे हा याला मंजुरी देण्यात यावी आणि हा पाठपुरावा राज्य शासनाने केंद्र शासनाकडे करावा ही मागणी राहील.
त्या
त्याचसोबत ठिबक सिंचनचं जे आहे, ठिबक सिंचनमध्ये हे बत्तीस हजार चारशे दोन शेतकरी गेल्या दोन वर्षापासून वेटिंगला आहेत, तरी त्यांना हे ठिबक सिंचनचं अनुदान न मिळाल्यामुळे शेतकरी आज हवालदिल झालेला आहे, आत्महत्या करण्याच्या परिस्थितीमध्ये येऊन गेलेला आहे. परंतु शासन फक्त राजकारण करून इकडची खुर्ची तिकडे, तिकडची खुर्ची इकडे या करण्यामध्ये बिझी असल्यामुळे आमचा शेतकऱ्यांचा सर्व काही कार्यक्रम संपन्न करण्यामागे लागलेला आहे आणि हा आमचा आक्रोश आज शासनापर्यंत पोहोचेल अशी मी या निवेदनाच्या माध्यमाने, मोर्चाच्या माध्यमाने इथे जमलेलो.
अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. तर नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प मंजुरी देण्याची मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. जळगाव जिल्हा शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चामध्ये
सरकारला एकच इशारा आहे, गेल्या पंधरा येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जर का आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जर जमा नाही झाली तर जिल्ह्याच्या सर्व शेतकरी इथे आक्रमक होऊन आंदोलन करतील.
ठिबक सिंचनाची जोरदार मागणी करण्यात आली. शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला.
हा शेतकऱ्यांना शासनाला मोठा इशारा राहील आमचा. कोणत्याही संघटना सहभागी नाही, त्याच्यामध्ये फक्त महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या नेतृत्वात मी सुनील प्रकाश देवरे नेतृत्व करून आज हे आंदोलन आम्ही आणलेलं आहे.
किती वर्षापासून अनुदान बाकी आहे?
दोन वर्षापासून अनुदान बाकी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.